जा. इन्स्पेक्टर दुर्गा पाटिल, साला तू या बापजीला चॅलेंज करून चांगला केलं. अब तुझे छोड़ूंगा नहीं, अब दिखाऊंगा तुझे ये बाप की क्या चीज है. छोड़ूंगा नहीं साली तुझे. या इन्स्पेक्टर या, शंभर वर्ष आयुष्य नाव घेतलं आणि तुम्ही हजर झालात.
क्या बात है. म्हणजे तुम्ही इन्स्पेक्टर दुर्गाच्या कामगिरीने तुमची झोप उडाली वाटतं, म्हणून सदैव तुम्ही माझी आठवण करीत राहता.
मॅडम, हा बापजी तुमच्यासारख्या ईमानदार अधिकारी झोप होते. और वैसे भी वैसे भी मेरी नींद हराम करने के लिए घाट घाट का पानी पीना पड़ता है.
इसीलिए इसीलिए ये दुर्गा पाटिल घाट घाट का पानी पीकर यहाँ आई.
आमदार, खासदार, मंत्री, संत्री आणि तुमचे वरिष्ठ अधिकारी या बापजीच्या खिशामध्ये आहे.
म्हणूनच तुमच्यासारख्या गुंडांचे हात जरा जास्तच लांब होत होते.
मॅडम, जो आमच्या बोलण्याप्रमाणे वागतो ना त्याला आम्ही माला माल करतो, माला माल. आणि जो आमच्या विरोधात जातो त्याला आम्ही वरचा रस्ता दाखवतो कायमचा. ए चल बोल, तरी किंमत बोल.
बापरे! इन्स्पेक्टर दुर्गा पाटील भिकाव नाही, तुझ्या सारख्यांचा कोथळा बाहेर काढणारी आहे.
ए, या बापजीच्या वाण्यामध्ये बापजीला धमकी. अरे बापजी, हा बापजी म्हणजे धगधगती आग आहे, आग. आणि या आगीमध्ये उडी टाकायचा प्रयत्न करशील तर जळून खाक होशील.
चढून खाक मी नाही तर तू होणार आहेस, कारण ती तुझी तालुक्याबाहेरची दारूची फॅक्टरी, तिला मी आत्ताच आग लावून आली.
माझ्या दारूच्या फॅक्टरीला आग. आणि याआधी माझ्या लाखोचा गांजा पकडून तू लाखोचा नुकसान केलास आणि आता दारूच्या फॅक्टरीला आग लावून तू माझ्या करोडचा नुकसान केलं. अब तुझे छोडूंगा नहीं, छोडूंगा नहीं तुझे, छोडूंगा नहीं.
भाग गई साली.
ए,
जय हो, जय हो माता काली की जय हो. तुला काय वाटलं? काय वाटलं तुला? हा बापजी म्हणजे काय? कच्चा गुरुचा चेला वाटला तुला? असं अब मैं तुझे बताऊंगा कि बापजी क्या चीज है. यही रुक, दरवाजा बंद करके आ रहा हूं.
अब मैं तुझे दिखाती हूँ तू कौन से गुरु का चेला है. या मोबाईल मध्ये मी तुझं सगळं रेकॉर्ड करणार आहे.
जानना चाहती है ना बाप जी क्या चीज है? तो सुन, तांदळाचा आणि तेलाचा बिझनेस हा फक्त दिखावा आहे. माझा अस्सल बिझनेस गांजा आणि दारू. आणि आजपर्यंत मी कित्येक लोकांचे खून, मर्डर, बलात्कार केले. माझ्या बाजूचा कोणी काही वाकडा करू शकला नाही. जानना चाहते तो तो सुन, वीस वर्षा आधीची गोष्ट आहे. सुहास देशमुख नावाचा एक, एक कामगार आमच्या मिलामध्ये काम करत होता. त्याची बहीण तिने आमच्या पोराला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवला. आमचा पोरगा सुद्धा तिच्या प्रेमात पडला. पोराच्या प्रेमाखातीर आम्ही तिच्याशी त्याचं लग्न लावून दिलं. लग्नाच्या आधी तिला सुद्धा ट्रकने उडवण्याचा प्रयत्न केला. नशिबान होती म्हणून वाचली, एका पायाने लंगडी झाली. पण एक दिवस एक दिवस संधी साधून याच घरामध्ये तिच्या अंगावरती रॉकेल ओतून तिच्या पोटामध्ये वाढणाऱ्या बाळासकट तिला पेटवून टाकलं. जला दिया उसको. साला तिचा भाऊ तो आमच्या अंगावरती धावून आला. त्याला सुद्धा त्याच्याच दुपट्ट्याने त्याचा गळा आवळून मार आला उसको. मार दिया साले को.
अजून ऐकायचं आहे का? हा? असाच एक हमाल होता साला. साल्याची बायको काय चिकनी होती. त्याच्या झोपडीमध्ये त्याच्या झोपडीचा सौदा करायला गेलो तर त्याने त्याने मला श्राप दिला. त्याला सुद्धा त्याच्या झोपडीत माझ्या या हाताने त्याचा गळा आवळून मार दिया साले को.
नाव काय होतं त्या हमालाचं?
काय करशील? त्याचं नाव ऐकून काय करशील? फासावर चढवशील की कोठडीमध्ये टाकशील? नाव ऐकायचं तुला? मग ऐक, त्याचं नाव होत रामदास. रामदास रामदास साले का मार डाला साले को, खलास कर दिया उसको. और अब तेरी बारी, चल तैयार हो मरने को.
मला वाटलंच होतं तू असंच काहीतरी करशील म्हणून, म्हणून मी आधीच बुलेट प्रूफ जॅकेट घातली आहे. आणि तुझी झोप उडवणारी दुसरी कुणी नाही, मी रामदास हमालाची मुलगी आहे. हवालदार, पकडा याला. पड पड पड, पडून पडून किती पडणार आहे? आता या वाघिणीच्या पंजातून तू सुटणार नाही. येत आहे मी.
धरती से जुर्म को जड़ से मिटा दे, वर्दी की ताकत ये सबको दिखा दे।
नामो निशान मिटा दे इन अपराधी का, तू इनके गुनाहों की कोई तू सजा दे। धरती से जुर्म को जड़ से मिटा दे, वर्दी की ताकत ये सबको दिखा दे।
मारा मारा मॅडम, या नीच नराधमाला जिवेशी मारून टाका.
नारी पे जुल्म करते हैं जो भी, उस पापी का अंत आज तू कर दे, तू कर दे, आज तू कर दे। धरती पे बोझ है शैतान पापी, शैतानों को यहाँ से उठा दे। कितनी है शक्ति ये बाजू में तेरे, गर्दन दबा के तू आज दिखा दे।
एक शब्द काढायचा नाही तोंडातून. एक तरी जण बोलला ना, गोळी घालून ठार करेल.
हो, सारा गाव बोलते. कोण आहे इन्स्पेक्टर दुर्गा पाटील? बोला.
ये
कशाच्या आधारावर, कशाच्या आधारावर तुम्ही माझ्या देव समान दादाला अटक केलात? मॅडम, कायदा आम्हालाही कळतो ना. सांगा ना, कशाच्या आधारावर तुम्ही माझ्या दादाला अटक केलात?
हा बोल, काय सबूत आहे तुझ्याकडे?
पुरावा हवाय
हा
काय पुरावा हवाय?
तुम्हाला? पुरावा हवा.
तुला ऐकायचं ना? मग ऐक. तांदळाचा आणि तेलाचा हा माझा बिझनेस नाही, तो फक्त दिखावा आहे. माझा अस्सल बिझनेस आहे गांजा आणि दारू.
काय दोष होता या पंकजचा? अरे काय गुन्हा होता त्या त्या पायलचा? ती गरीब होती, हा तिचा गुन्हा होता. अरे आयुष्यभर मी केवळ अन्यायाच्या विरुद्ध लढत आलो आणि आम्ही आणि मी एका छताखाली राहून हा माणूस हा माणूस केवळ घोर गरीब जनतेवर अत्याचारच करत राहिला. मॅडम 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 अशा अशा माणसाला गावामध्ये धिंड काढून फासावर लटकवलं ना तरी कमीच आहे.
अबे अबे सुजित, तुझा मोठा भाऊ आहे मी.
अरे हट! कसला भाऊ रे तू, कसला भाऊ? अरे भाऊ म्हणताना सुद्धा लाज वाटते मला.
राहू दे बे.
भाऊ भाऊ या शब्दाचा अर्थ कळतो का रे? अरे भाऊ जर आपण उलटा वाचला तर उभा जो आपल्या लहान भावाच्या कायम कायम पाठीशी असतो तो म्हणजे भाऊ. लाज वाटते रे, लाज वाटते तुला भाऊ म्हणायला सुद्धा.
सुजित काका, मला ओळखलं? मी रामदासची मुलगी. काका, तुमचे खूप खूप उपकार झाले. अनाथ आश्रमात जर तुम्ही माझी मदत नसती केली तर आज मी या पदावर नसते.
तू तू रामदास दादाची मुलगी छकुली. रामदास, रामदास, अरे रामदास, मी तुला दिलेलं वचन आज पूर्ण केलंय.
अबे
अरे मारते मला.
बापरे, जेव्हा जेव्हा तुझ्यासारख्या पाप्याचा पापाचा घडा भरत असतो ना, तेव्हा तेव्हा कुणी ना कुणी जन्म घेतच असतो. अगदी त्याप्रमाणे त्याप्रमाणे तुझा अंत देखील एका स्त्रीच्या हातूनच होणार. हा या गरीब रामदास समानाचा तुला शाप आहे, शाप आहे, शाप आहे तुला.
बाबाजी, एक मिनिट थांब, खतम.